तर आज खूप दिवसातून आज ही जोडी चाललेली आहे पुन्हा स्कूलमध्ये. तर ही दोघं स्कूलमध्ये गेलेल्यानंतर घरात खूप शांतता असते. दोघं खूप त्रास देतात. बघू शकता अशा प्रकारे ही दोघं पण स्कूलमध्ये चाललेली आहेत. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आमच्या Vlog चॅनलमध्ये. तर बघू शकता सकाळची खूप गडबड होते. रुहीची अशी वेणी घातलेली आहे. त्यानंतरनं आज मला शॉपमध्ये पण काम होतं, त्यामुळं रात्रीचं इडलीचं पीठ शिल्लक होतं, त्यापासूनच डोसे बनवले आणि रुही आणि रुचीला डोसा आणि बटाट्याची भाजी ही टिफिनला दिलेली आहे. तर डोसा करून घेतला पटापट पटापट आणि एकीकडे मग रुचीने जो आहे तो टिफिन भरलेला होता. पटापट पटापट दोघींना डोसे करून दिले. ही बटाट्याची अशी भाजी केली. मग तोपर्यंत रुचीने टिफिन भरून घेतले स्वतःचे आणि रुहीचा. मग दोघींनी टिफिन भरले आणि मग धावपळ धावपळ करत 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 सगळी माझी कामं हळूहळू हळूहळू आटपत होती. मग वेणी घातली रुचीचीसुद्धा आणि मग रुचीला तयार केलं. रुची बघा बोरं खाते आहे. <laughs> रुची करत आहे बाय. रुही पण रेडी झालेली आहे. आज जरा स्कूल थोडंसं लेट भरलं होतं, कारण त्यांची 6 to 10 स्टँडर्डपर्यंतची ट्रिप गेली होती, त्यामुळं आज थोडीशी 15 मिनिट बस लेट आली होती. तर बस आलेली आहे, तर रुही रुची गेलेले आहेत. पार्श्व तर बघत बसलेला आहे, दीदी कुठं गेली, त्याला करमत नाही रुही आणि रुची स्कूलला गेल्यावर. इकडे हा प्रणील आहे, दोघंही खेळत होते सकाळ सकाळ बाहेर. त्यानंतरून मी माझी पुढची कामं करायला घेतली, कपडे भिजवून घेतले आणि मग म्हटलं जरा तयार झाले आणि म्हटलं जरा आता माझा चेहरा खूप डल झाला होता, कारण थंडीमध्ये माझी स्किन जी आहे ती खूप ड्राय पडते. मग जरा मॉइश्चरायझिंग लावलं आणि मग डेली यूजला आपण व्हाईट टोन क्रीम जी आहे ती यूज करते मी. आणि जरा धावपळीमुळं माझं पाणी कमी पिण्यात आलं की मला हे पिंपल्स वगैरे खूप येतात. आणि आपली पाउंड्स पावडर ही डेली यूज करतो आपण, तीच यूज करते मी, दुसरं काय मी एक्स्ट्रा यूज करत नाही स्किनसाठी. तर मग पटपट पटपट आवरून घेतलं. असं गेट रेडी विथ मी हा छोटासा मी एक इथे शॉर्ट घेतला होता. म्हणलं बघू आपल्याला जमतंय का, म्हणून मी ट्राय केलं गेट रेडी विथ मी. बघा मी सिंदूर लावलेला आहे. त्यानंतरून होठ खूप ड्राय होतात म्हणून ह्या दिवसात म्हणून थोडासा लिप बाम लावलेला आहे. झालेले आहे मी रेडी. बघा पिंपल्स खूप दिसत आहेत तरीसुद्धा. मग म्हटलं ठीक आहे, आता केसांचं पण आवरून घेऊया. मग केसांचंही आवरून घेतलेलं आहे.
ही आहेत पार्श्व आणि प्रणील, हे तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेच असेल. तर हे दोघं बघा स्कूलला हे पण दोघं स्कूलसाठी रेडी झालेले आहेत. तर हे दोघं घरी असल्यानंतर खूप त्रास देतात, है ना पार्श्व? <laughs> पार्श्व बघा बाय करत आहे. चला बाय. तर कसा वाटला हा आमचा व्हिडिओ हे नक्की आम्हाला लाईक कमेंट करून सांगा. Thank you. तुम्ही सगळे आमच्या या फॅमिली यूट्यूब फॅमिलीमध्ये जॉईन झाला याच्याबद्दल तर धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओज पाहत राहा आणि लाईक करत राहा. Thank you all of you.